नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोंबडी वडे. असं बघा तुम्ही इथे आज जसं चला रेसिपीत दाखवल्याप्रमाणे आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे चिकन, पाण्याने तळून घेतलेलं आहे. आता आपण हे चिकन अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे. त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा तास साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. आता जी आपली खोबऱ्याची एक वाटी असते सुकी, ती मी किसून घेतलेली आहे. तुम्ही चिरूनसुद्धा भाजून घेऊ शकता, अख्खीसुद्धा भाजून चिरू शकता, पण मी इथे किसून घेतलेले आहे. व्यवस्थित असं ते भाजायचे आहे, एकदम असं गोल्डन असं वेगळं कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2-1 चमचे तेल घालायचं आहे आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे कापलेले आहेत, ते पण सुद्धा आपल्याला एकदम असे गोल्डन होईपर्यंत भाजायचे आहेत. अगदी व्यवस्थित कच्चा कांदा आपल्याला अजिबात ठेवायचा नाही आहे. बघा आता हलकासा कांद्याचा रंग बदलला आहे. याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच इतका होईल आल्याचा तुकडा घातलेले आहेत. असं व्यवस्थित हे भाजताना आपला कांदा अजून भाजायचा आहे, त्याच्यामुळे हे अर्धा भाजल्यानंतर हे लसूण आणि हे आपण टाकायचं आहे. आता हा सुद्धा एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. आता आपण सुके मसाले भाजून घेऊयात. सुके म्हणजेच खडा मसाला. इथे 2 चमचे, 2 ते 1.5 चमचा मी धने घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे, 4-5 लवंग घेतलेले आहेत, एक स्टार फूल घेतलेलं आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. आणि हे जे ताजपत्ता आहे ना, हे असा प्रकारे तोडून मोडून घेतलेले आहेत 2 ते 3 पानं. ह्याला एखादा मिनिट किंवा 1-1.5 मिनिटभर परतू शकता तुम्ही. हलकासा ह्याचा कलर बदलायचा आहे. तो बदलला की आपण हे खोबरं आणि हे एकत्र वाटून घेणार आहोत. मग व्यवस्थित असं याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. लागलं तर थोडंसं तुम्ही टाकू शकता, जास्त नाही असं टाकायचं काही गरज नाही आहे. बघू शकता अगदी सुकाच असा मसाला आपण तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा कांदा घालायचा आहे. आता आपण कांदा घातल्याच्या नंतर एखादा चमचाभर पाणी थोडंसं आपण घालू शकतो ह्याच्यामध्ये. बघा तर मी इथे 1 चमचाभरच पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला नाही पाणी लागलं तरी हरकत नाही, लागलं तरी ठीक आहे. व्यवस्थित असं आता इथे तेल घेतलेलं आहे, तुमच्या अंदाजाने कमी जास्त तेल घ्या. इथे मी 3 ते 4 मोठे चमचे असं अंदाजाने माझ्या तेल घेतलेलं आहे, असं काही मापाने घेतलेलं वगैरे नाही आहे, जसं की व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. तर इथे एक चमचा कांदा घातलेला आहे, तमालपत्र घातलेलं आहे आणि हे <clears throat> लाल मिरची पावडर आहे, कोणताही आपला मसाला नाही आहे. हे आहे, हे का याला कलर खूप छान येतो आपल्या भाजीला आणि व्यवस्थित असं दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं. बघा, आपण जे मॅग्नेट करायला चिकन ठेवलं होतं ते चिकन आता आपण ह्याच्यामध्ये हात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून असं ताट ठेवायचं आहे, वरून पाणी ओतायचं आहे, कारण आपलं चिकन खाली लागणार नाही आणि आपल्याला गरम पाणी ओतण्यासाठी सुद्धा होईल. अशा पद्धतीने ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं ठेवलं की वरती पाण्याला वाफ येऊ लागले आहे. आता खालीसुद्धा चिकनला आपल्याला मस्त वाफ सुटले असणार आहे. तो बघा व्यवस्थित असं आपलं चिकन अगदी. आता जो आपण मगाशी मसाला करून घेतला होता ना, तो मसाला सगळा घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खाली बघा पाणी सुटलेलं आहे आणि लाल तुम्हाला दिसत असेल की कलर किती छान दिसतो. हा जो आहे ना मालवणी वडे बनवतो ना, मग त्याच्यामुळे मी आज मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे. हे जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही कोणताही तुमचा घरी वर्षभर साठवणीतला मसाला तिखटाच्या तुम्हाला तिखट कमी जास्त तुम्ही करून हा मसाला टाकायचा आहे. आता बघा इथे जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला वाटला होता त्याच्यातलं पाणी आणि आपण जे वरतून ठेवलं होतं ते पाणी आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून जर तुम्हाला वाटलं की पाणी जे ओतायचं आहे तर तुम्ही ओतू शकता, हरकत नाही. मी सुद्धा थोडंसं अजून पाणी वाढवणार आहे. तर मीठ टाकताना एक ट्रिक लक्षात ठेवा की आधी आपण मीठ टाकलं होतं आणि आपण रस्सासुद्धा जास्त करणार नाही आहे, त्याच्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थित टाका, नाहीतर खारट होईल आपली भाजी. तर बघा अजून एक ग्लासवर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता चिकन शिजायला वेळ लागत नाही आहे, पण काही जण काही काही कधी कधी वेळ असं होतं की कमी चिकन शिजायला वेळ लागत नाही, मग ते पण आतून चिकन लालसर राहतो आणि त्याचा वास येतो, मग आपल्या चिकन मनातून निघतं. तर तसं न करता असं व्यवस्थित मस्त चिकन शिजू द्या. आता बघा अर्धं झाकून ठेवून एक इथे मी 2 ते 3 मिनिटं हे उकळवून घेणार आहे. त्याने काय होईल बघा, असं तर्रीसुद्धा किती मस्त आलेले आहे, बघू शकता तुम्ही इथं झणझणीत असं आपले भाजी दिसताना तर दिसते, चवीलासुद्धा अगदी भन्नाट लागणार आहे. मग वरून बारीक बारीक कोथिंबीर टाकायची आहे, तुम्ही कसुरी मेथी वगैरे सुद्धा टाकू शकता. आता आपण इथे वडे बनवण्यासाठी मसाला तयार करूया. आता इथे बेज वड्याचं पीठ आहे ना, ते रेडीमेडसुद्धा मिळतं, पण मला आणायचं झालं नाही, त्याच्यामुळे मी आता घरीच तुम्हाला करून दाखवते. इथं हे बघा, एक चमचा, दोन ते मोठे चमचे आहेत ना धने घेतलेले आहेत, काळी मिरी घेतलेली आहे, मेथी थोडीशी घेतलेली आहे आणि बडीशोप एक चमचा घेतलेला आहे. तुम्हाला जर काळी मिरी टाकायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण काळ्या मिरीने काय होतं की टेस्ट येते म्हणून मी घेतलेले आहे. आता हे आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे मस्त. बघू शकता इथे व्यवस्थित अशी पावडर करून घेतलेले आहे. आता आपण इथे ज्या भांड्यात तुम्ही पीठ मळताय त्याच्यामध्ये आपण हे घ्यायचं आहे. परात असेल तुमचं काही असेल, पाटी असेल त्याच्यामध्ये. इथे एक अर्धा कांदा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि आपल्याला हळद घ्यायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला गरम पाण्यातच मळायचं आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मिक्स करून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये पीठं घालून घ्यायचे आहेत. तर ही जी वाटी आहे ना, ह्याच वाटीने आपण सगळी पीठं घेणार आहोत. 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्या अर्ध्याचे थोडीशी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं हे पीठ आहे, गव्हाचं घेतलेलं आहे आणि बेसन आणि आहे ना अर्ध्यापेक्षा पण थोडंसं असं कमी रवा घेतलेला आहे. आता हे पाणी तो मगाशी मसाला करून घेतला होता ना, तो आपण घेणार आहे. असं केल्याने ना मसाल्याला वड्यांना अगदी मस्त चवसुद्धा येते, फुलतातसुद्धा वडे आपले, असं काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर हे पीठ आता हे मी मळून घेणार आहे. हे पीठ मळूस तर तुम्ही ना माझे ब्लॉग कोणत्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून बघताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला ते ऐकायला आवडेल. आता बघा आपण हे पाणी घालून घ्यायचं आहे सगळं. अजून तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी लागलं तर तुम्ही घेऊ शकता. तर मलासुद्धा लागतंय का नाही बघू आपण. पीठ मळतोय थोडंसं. तर हे गरम असल्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून पाणी घातलं हाताने भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा ते मला थोडंसं वरतं पाणी लागलेलं आहे, 4-5 चमचे व असं अंदाजे धरा. तुम्हाला जर कमी लागू शकतं तुमच्या पिठाच्या अंदाजानुसार. आता बघा हे वड्याचं जे पीठ आहे ना ते जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. जसं की आपण भाकरी बनवतो ना त्याच पद्धतीने हे पीठ ठेवायचं, कारण ते वडे आपण थापणार आहोत, लाटणार वगैरे नाही आहे. त्या वडे बनवण्याचे तुम्हाला मी 2 ट्रिक सांगणार आहे. तर हे अर्धा तास मी ठेवलं होतं आणि परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता जेवढा तुम्हाला जसं की आपण पुरीला करतो त्याच्या थोडंसं जाडसर असं आपण हे वडे बनवणार आहोत. आता इकडे वडे तळण्यासाठी आहे ना आपण मी इकडं तेल गरम करायला ठेवलं आहे आणि अशा पद्धतीने बघा प्लॅस्टिक घेतलेलं आहे, पोळपट्टसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि अशी व्यवस्थित तेलाने किंवा पाण्याच्या बोटाने तुम्ही जसं तुम्हाला वाटत असेल की जाता सरकत नाही आहे, तर तुम्हाला एक ट्रिक सांगते मी. इथे मी तेल गरम झालं आहे की नाही ते बघण्यासाठी एक छोटीशी पोळी घालून घेतलेली आहे. अगदी बघा चिटकतसुद्धा नाही आहे आणि जास्त जाडही नाही आणि मोठीही नाही, अशी मीडियममध्ये. जास्त वडे पातळ करायचे नाही आहेत, पातळ वडे अजिबात चवीला छान लागत नाहीत आणि नंतर खातासुद्धा व्यवस्थित येत नाही आहेत. तर बघा एका साईडने अशा आपण झेऱ्याने तेल त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघू शकता तुम्ही फुगलेसुद्धा आहेत, असे जसे आपली पुरी फुगते तसंच बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं बघा. आता मी तुम्हाला आहे ना दुसरी ही पद्धत सांगणार आहे. असं प्लॅस्टिक घ्यायचं आहे, एक झाकायचं आहे. तुमच्याकडे प्लेट काही असं प्रसरट असेल तर त्याने आहे ना व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. ह्याच्या साहाय्याने सुद्धा अगदी गोल असे वडे तयार होतात, बघू शकता तुम्ही. हाताने जर तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा व्यवस्थित असे वडे करून घेऊ शकता. तर बघा आपले आता सगळे वडे तयार आहेत आणि चिकनसुद्धा आपलं तयार आहे. तर आता आपण फक्त खायचं काम करायचं आहे. अगदी मस्त चवीला भन्नाट असं लागते आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. बघा आतून पोकळ आणि मस्त आपले हे वडे रेडी आहेत. तर मला तर हे ब्लॉग हे वडे आणि खूप आवडतात, तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका कसं वाटतं हे ब्लॉग माझा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.